नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाच्या पोळीसाठी saran. तर त्यासाठी मी पांढरे तीळ घेतले आहेत, तर ते भाजून घ्यायचे लालसर, जास्त पण लाल कलर येऊन नाही द्यायचा. तिळाच्या पोळीसाठी मी एक किलो तीळ भाजून घेणार आहे. मी थोडे थोडे करून तीळ भाजून घेत आहे. थोडेसे तीळ घेऊन छान भाजता येतात. जास्त तीळ घेतल्यावरती भाजायला खूप वेळ पण लागतो, व्यवस्थित भाजले पण जात नाही. तर त्यासाठी मी थोडेच तीळ घेतलेले आहेत भाजण्यासाठी. मंद आचेवरती छान तीळ भाजून घ्यायचे, म्हणजे खाली करप लालसर जास्त कलर येणार नाही त्यासाठी. मी सारणासाठी दीड किलो गूळ बारीक करून म्हणजे खिसून असा घेत आहे, छोटे तुकडे करून घेत आहे. आपण एक किलो तीळ भाजून घेतले होते, ते आपण मिक्सरमध्ये थोडेसे ओबडधोबड ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी असं ते छोटं म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे तीळ मिक्सरला, जास्त पण बारीक नाही करून घ्यायचं, थोडंसं मोठं ठेवायचं. मी थोडी विलायची भाजून घेत आहे, ते मिक्सरला बारीक करून घ्यायची. मी विलायची बारीक करून घेणार आहे, त्यासाठी मी थोडी साखर घेतलेली आहे आणि हे विलायची सोलून घेतलेली आहे, तर ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सारणासाठी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, ते थोडं लालसर भाजून घ्यायचं. त्यामध्ये तूप टाकत आहे. थोडं भाजून घ्यायचं बेसन पीठ, त्यानंतर न त्यामध्ये थोडं तूप टाकायचं आणि परत छान भाजून घ्यायचं. बेसन पीठ मी असं लालसर भाजून घेतलं आहे, त्यामध्ये जास्त तूप टाकून असं मी छान भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असं करून घ्यायचं. आता आपण बनवणार आहोत saran. तर त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते आपण एका पातेल्यामध्ये टाकूया आणि त्यामध्ये दीड किलो गूळ टाकायचा. आता आपण त्यामध्ये गूळ टाकून छान हलवून घ्यायचं, ते विरघळून द्यायचा गूळ पाण्यामध्ये सगळा, त्याला सारखं हलवत राहायचं.
फुल गॅस केलेला आहे मी, त्याच्या गाठी नाही होऊन द्यायचा, कंटिन्यू हलवत राहायचं त्याला. गूळ पाण्यामध्ये टाकलेला आहे तो आता आपण असं बघू शकता तुम्ही, असं फेसवल्यासारखं त्याला कंटिन्यू फेसवल्यासारखं झाल्यावरती त्यामध्ये आपण बेसन पीठ, गुळ, त्यामध्ये आता आपण तीळ टाकलेला आहे. तर त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. ते
अजून टाकायचे.
सगळं मिक्स करून घ्यायचं छान. मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. दहा मिनिट छान शिजवून घ्यायचं. त्यानंतर ना आपण त्यामध्ये विलायची पावडर टाकणार आहोत. छान मोकळं होऊन द्यायचं आणि मग नंतर ना आपण त्याचे लाडू बांधणार आहोत थंड झाल्यानंतर. तर आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकत आहोत. क्वांटिटी जास्त टाकली आहे कारण की आपलं कारण आपण जास्त बनवत आहोत, त्यामुळे विलायची पावडर पण जास्त टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असं छान असं घट्ट झालं पाहिजे. छान शिजवून घ्यायचं दहा मिनिटावर. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा saran कसं छान सुट्ट झालेलं आहे, असं जास्त घट्ट नाहीये, छान सु-, सुट्ट झालेलं आहे. हे saran तुम्ही एक महिना वापरू शकता.